भाजपनंच एकनाथ शिंदेंचा गेम केला, शिवसेनेच्या सोबत राहून भाजपनं असं करणं योग्य नसल्याचं म्हणत प्रहारचे आमदार Bachchu Kadu यांनी भाजपला घरचा आहेर दिलाय. विरोध असेल तिथं उमेदवार बदलला नाही, त्याचवेळी सहकारी पक्षांवर मात्र उमेदवार बदलण्यासाठी दबाव टाकला होता असा दावा आणि आरोपही त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी भाजपला आव्हान दिलंय. तेव्हा Bachchu Kadu महायुतीतच मित्रपक्ष म्हणून काम करतायत, मात्र लोकसभा निवडणुकीपासून अगदी आतापर्यंत सरकार विरोधी भूमिका Bachchu Kadu यांची बघायला मिळाली. अमरावतीत देखील भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांनी त्यांनी कडाडून विरोध केला होता, उमेदवार दिलेला होता आणि आता एकनाथ शिंदे यांचा भाजपने गेम केला असा थेट आरोप Bachchu Kadu यांनी केलेला आहे.
नाही, हे बरोबर आहे का तुम्ही हेमंत पाटील तिथे नाकारले आणि शिव उमेदवार शिंदे साहेबांचे, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे, आणि द्याव का नाही द्याव ठरवतो भाजपा, हा अफलातूनच कारभार आहे ना. म्हणजे अजितदादाचे उमेदवारसुद्धा भाजपानं ठरवले, त्यांनी सांगितलं का हे तुमचे दोन उमेदवाराचे सर्वे चुकीचे येतात, तुम्ही दुसरे ठरवा, आणि यांचे उमेदवार पडले त्यांचे सर्वे. इथं भाजपवाले मागणी करत होते का अमरावतीतली सीट बदला, अमरावतीची सीट बदला, तिथली सीट मात्र बदलवली नाही. हा गेमच आहे व्यवस्थित.